तर महाराष्ट्रातल्या लाखो भाविकांचं श्रद्धा श्रद्धास्थान असलेल्या पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणीच्या गाभाऱ्याचं मूळ रूप जेव्हा भाविकांच्या समोर आलं त्याचवेळी विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये एक तळघर सापडलं. हनुमान दरवाजाच्या खाली एक तळघर सापडलं आणि या तळघरात जाऊन पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी केली तर तिथे काही मूर्ती आढळून आल्यात. सात ते आठ प्रकारच्या वेगवेगळ्या दगडी मूर्ती आणि नाणी तळघरातून बाहेर काढण्यात आली आहेत. यामध्ये एक चतुर्भुज पुरातन मूर्ती सुद्धा तळघरातून बाहेर काढण्यात आली. डाव्या दृश्यामध्ये आपण ही मूर्ती जी पाहतोय तीच ही चतुर्भुज मूर्ती आहे जी विठ्ठल मंदिराच्या तळघरामध्ये सापडली, हनुमान दरवाजाच्या खाली असलेल्या तळघरामध्ये. मग विठ्ठलाची हीच का मूळ मूर्ती आहे असा प्रश्न यावरून आता निर्माण झालेला आहे. यावरून आता चर्चा सुरू झाली आहेत की आक्रमणापासून संरक्षणासाठी ही मूर्ती लपवलेली होती का असा देखील एक प्रश्न उपस्थित केला जातोय. कधी कुठल्या काळापासून ही मूर्ती या तळघरामध्ये आहे ज्याचा शोध आज लागलाय याबद्दल काहीही कल्पना नाही, मात्र याचा अभ्यास केला जाईल आणि त्यानंतरच या मूर्तीचे सगळे बारकावे निरीक्षण करूनच पुढे शोध लावला जाईल की ही मूर्ती कोणत्या काळातली आहे, साधारण कधीपासून ती या तळघरामध्ये असेल आणि नेमकं कारण काय ही मूर्ती तळघरात असण्याचं. बरं, ही मूर्ती नेमकी विठ्ठलाची आहे का विष्णूची आहे का? अर्थात विष्णूचं स्वरूप म्हटलं जातं विठ्ठलाचं, मात्र या हे जे चतुर्भुज आहेत ते कोणकोणत्या स्थानावरती आहेत, त्या हातामध्ये नेमकी काय आयुध आहेत, दागिने कोणत्या प्रकारचे आहेत, याचं नक्षीकाम कसं आहे, ही मूर्ती कशी आहे, चेहरा कसा आहे, या मूर्तीचे सगळे बारकावे तपासले जातील आणि मगच अंदाज लावला जाईल कोणत्या काळातली ही मूर्ती आहे. मात्र विठ्ठलाची मूळ मूर्ती हीच का असा प्रश्न आता ही मूर्ती सापडल्यानंतर विचारला जातोय, कारण पंढरपुरातली विठ्ठलाची मूर्ती जी सध्या आहे ती काही जणांचं म्हणणं, काही अभ्यासकांचं म्हणणं आहे की ही मूळ मूर्ती नाही, काही अभ्यासकांचं म्हणणं हीच ती मूळ मूर्ती. मात्र आता तळघरामध्ये सापडलेली ही मूर्ती नेमकी कोणती, हीच का विठ्ठलाची मूळ मूर्ती असा आता प्रश्न विचारला जाऊ लागलाय. ही चर्चा आता सुरू झाली आहे संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरात, कारण वारकरी संप्रदायासाठी आजचा दिवस हा मोठा म्हणावा लागेल, कारण विठ्ठलाच्या मंदिराच्या या तळघरामध्ये सापडलेली ही मूर्ती नेमकी कुणाची, हीच विठ्ठलाची मूळ मूर्ती आहे का? परकीय आक्रमणापासून संरक्षणासाठी त्यावेळी काही मूर्ती या वेगवेगळ्या ठिकाणी, जसं अभ्यासकांनी सांगितलं, कुठे विहिरीमध्ये, कुठे तळघरात किंवा कुठे संरक्षित ठिकाणी, सुरक्षित ठिकाणी या मूर्ती लपवल्या जायच्या, तर तशीच ही मूर्ती लपवली गेली होती का, ज्याचा आत्ता शोध लागलाय. या मूर्ती संदर्भात आता बरेच प्रश्न उपस्थित केले जाऊ लाग-, लागलेले आहेत आणि हीच का विठ्ठलाची मूळ मूर्ती असा देखील एक मोठा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. मात्र पुरातत्व विभागाकडून या मूर्तीच्या सर्व बारकावे तपासले जातील, अभ्यास केला जाईल. आक्रमणाच्या भीतीनं ही मूर्ती दडवली होती का, आक्रमकांच्या भीतीनं लपवलेली मूर्ती हीच आहे का विठ्ठलाची मूळ मूर्ती, असा आता मोठा प्रश्न निर्माण झालाय. प्रत्येक वारकरी लाखोंच्या संख्येनं आषाढी वारी वारीसाठी, कार्तिकी वारीसाठी आणि वर्षाचे बारा महिने भाविक येत असतात विठ्ठलाच्या मंदिरामध्ये आणखीन एक मोठी मूर्ती सापडलेली आहे, ती सुद्धा आपण या दृश्यामध्ये पाहतोय. हीच ही दुसरी मूर्ती आहे. ही मूर्ती नेमकी कशाची आहे, कोणाची आहे, कोणत्या देवाची आहे या संदर्भात आता सुद्धा तर्कवितर्क लढवले जातील. मात्र या मूर्तीच्या जर हातामध्ये आपण आयुध पाहिली तर ती नेमकी कोणती आहेत हे आपण निरीक्षण केल्यानंतरच लक्षात येईल. ही दगडी मूर्ती दिसतीये काळ्या पाषाणातली. ही दुसरी जी मूर्ती सापडली त्याच्या व्यतिरिक्त आणखी एक दुसरी मूर्ती सापडलेली आहे. अक्षरशः खजिनाच सापडल्याचं म्हणता येईल, कारण या ज्या दोन मूर्ती आपण सध्या स्क्रीनवरती पाहतोय त्या विठ्ठल मंदिराच्या तळघरामध्ये सापडलेल्या या खजिनातल्या आहेत. खजिना खजिनाच आपण म्हणता म्हणू शकतो, कारण या दोन मूर्ती आणि त्याचसोबत आणखी काही छोटे मोठ्या वस्तू ज्या सापडलेल्या आहेत, नाणी आहेत, हे सगळं तळघरातून बाहेर काढलं जात आहे. या तळघराचा शोध आत्ता लागलाय. आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेलेत आणि त्यांच्या कडून सुद्धा आपण ही माहिती घेऊया. दीपक सानप आपल्या सोबत जोडले गेलेत. दीपक, किती मूर्ती आतापर्यंत बाहेर काढलेल्या आहेत, कोणकोणता ऐवज बाहेर निघाला या तळघरातनं?
नक्कीच आज पंढरपूरच्या मंदिरातून म पंढरपूरच्या मंदिरात जे सा घर तळघर सापडलेलं आहे तिथून एक मूर्ती आपल्याला आढळलेली आहे. इतिहासाच्या इतिहासाच्या पोटातून हा एक अनमोल ठेवा आज समोर आलेला आहे. माझा आवाज येतोय का?
हो हो दीपक बोला.
आज आज आपल्याला जी मूर्ती समोर आढळलेली आहे ती एक हा एक इतिहासाचा अनमोल ठेवा आहे. बरं, याच्या मागे एक म मह महत्त्वाचा इतिहास आहे जो आपल्या सगळ्यांना जाणून घेणं गरजेचं आहे. सोळाशे चौऱ्याहत्तर साली जेव्हा अफजल खानाची स्वारी स्वराज्याकडे आली त्यावेळेला अफजल खान हा सरळ सरळ स्वराज्यात येऊ येऊ शकत होता कोकण कोल्हापूर मार्गे, पण त्याने तसं न करता त्याने स्व शिव आपल्या हिंदू धर्मा स्व शिवरायांच्या हिंदू हिंदू भावना ही दुखावण्याचा प्रयत्न करा करण्याचा त्याचा मानस होता. त्यामुळे तो कोल्हापूर कोकण मार्गे न जाता तो धाराशिव आणि सोलापूर मार्गे स्वराज्यात घुसण्याचा त्याने प्रयत्न केला. त्यावेळेला त्याने तुळजापूरमध्ये तुळजाभवानीची मूर्तीवर घणाचे घाव घातले. त्यापुढे त्याने शि शिखर शिंगणापूर पंढरपूरच्या मंदिरावरही तसंच प्रयत्न केला. हे सग यावेळेला आपला देव देवीच्या मूर्तीला वाचवण्यासाठी, तिचं रक्षण करण्यासाठी त्यावेळेला ही मूर्ती विशिष्ट ठिकाणी लपवण्यात गेल्याचा इतिहासात नोंद आहे. मात्र ही ती आज जी मूर्ती आढळलेली आहे आज ही तीच मूर्ती आहे का हे आज संशोधनातून आपल्याला नक्कीच कळेल. पण आज यामुळे महाराष्ट्राची उत्सुकता नक्कीच वाढलेली आहे की ही नक्की मूळ विठ्ठलाची मूळ मूर्ती आहे का.
बरोबर आहे दीपक. आणि एक समजा आपण विठ्ठलाची मूर्ती जर मूळ मूर्ती असेल असं आपण गृहीत धरून चालूया, पण आणखी एक मूर्ती एक समोर आली आहे, सापडलेली आहे, तर ती नेमकी कशाची असू शकते, काय अंदाज? म्हणजे आपण अर्थात अंदाज लावणं अर्थात कठीण आहे खूप, मात्र तरी सुद्धा एक मूर्ती आली समोर, आणखीन एक त्याच आकाराची दुसरी मूर्ती सुद्धा समोर आली आहे. या दोन मूर्ती जर आपण मोठ्या सोडल्या तर मग बाकी लहान सहान वस्तू आहेत, मात्र ही आणखी दुसरी सापडलेली मूर्ती कशाची असू शकते?
नक्कीच एक मूर्ती आपण विठ्ठलाचं जे रूप पाहतो की क करकटेवरती विठ्ठलाचे दोन्ही हात क कटेवर कमरेवरती आहेत, तर पहिली मूर्ती जी आहे ही नक्कीच आपल्याला असा अंदाज प्राथमिकता बांधता येऊ शकतो की ती विठ्ठलाची आहे. पण ते अजून इतिहासकार जे संशोधनात आपल्याला कुठल्या नवीन गोष्टी उघड होत आहेत, कारण या सर्व वैष्णव पंथातील या मूर्तीच आपल्या मूर्ती आहेत असं आपल्याला प्रथम क्षणी दिसतंय. दुसरी मूर्ती जी आहे ती ही चतुर्भुज मूर्ती, चतुर्भुज रूपातली ही मूर्ती आहे. त्याच्यामुळे या नक्की विठ्ठलाचीच ही मूळ मूर्ती आहे का हे खरं हे संशोधनातून पाहणं महत्त्वाचं ठरेल.
बरोबर आहे. आणि दीपक, हां
त्यात ही जी नाणी सापडलेली आहेत ती जी ही शिवकालीन नाणी आहेत का किंवा शिवका शिवकालीन किंवा इतर कुठल्या साम्राज्यातल्या साम्राज्यातली ही नाणी आहेत का हेही यातून पाहणं महत्त्वाचं ठरेल, कारण यातूनच ही मूर्ती नेमक्या कुठल्या काळातली आहे याचा आपल्याला संदर्भ किंवा अंदाज बांधणं आणखी सोपं होऊ शकतं.
हां हां बरं दीपक, धन्यवाद या माहितीसाठी. आता खरं तर विठ्ठलाची मूर्ती आहे आता पंढरपूरच्या मंदिरामध्ये, दुसरीकडे रुक्मिणी मातेची मूर्ती आहे आणि आता सुद्धा सापडलेल्या या दोन मूर्ती आहेत. मग एक मूर्ती विठ्ठलाची आणि दुसरी रुक्मिणी मातेची आहे का असा देखील प्रश्न निर्माण होऊ शकतो. अर्थात याचा अभ्यास करावा लागणार आहे. थोड्या वेळापूर्वी पहिल्यांदा सापडलेल्या मूर्ती संदर्भात ज्यावेळेला आपण आचार्य तुषार भोसले यांच्याशी बोललो होतो ते काय म्हणाले पुन्हा एकदा ऐकूया. तुषारजी, तुम्हाला कळलं असेलच, ही मूर्ती तुम्ही फोटो पाहिलाय का या मूर्तीचा, काय वाटतंय त्यावरून जर बघितला असेल तर?
निश्चितच हा खूपच आनंददायी क्षण आहे, कारण आमच्या पूर्वापार ठेवा आज या ठिकाणी सापडलेला आहे आणि या नवीन कामाच्या माध्यमातून हा जो काही आपला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ठेवा आहे हा एक नवा ठेवा आपल्याला मिळालेला आहे आणि ही निश्चितच आनंदाची गोष्ट आहे. आणि सबंध वारकरी संप्रदाय असेल किंवा वैष्णव संप्रदाय असेल, पांडुरंगाला मानणाऱ्या सगळ्याच भक्तवर्गात हा अतिशय आनंदाचा क्षण आहे आणि येत्या काळामध्ये निश्चितच मोठ्या संख्येने लोक हा सगळा ही मूर्ती आणि हा सगळा ठेवा बघण्याकरता पंढरपूरची ओढ धरतील असं मला वाटतं.
बरं, मात्र मूर्ती बघून काय वाटतंय, हीच विठ्ठलाची मूर्ती असावी का?
आता त्याच्यावर संशोधन होईलच, पण विठ्ठलाच्या मूर्तीचाच पूर्णपणे साधर्म्य दिसतंय, पण एकूण प्रत्यक्षात पाहिल्यानंतरच सगळं लक्षात येईल.
हम्म बरं, आणि जे काही बाकीच्या वस्तू सापडलेल्या आहेत, नाणी आहेत, ती म्हणजे सध्या चलनात नसलेली खूप जुनी नाणी आहेत, त्यावरून किती काळापूर्वीची ही मूर्ती आता ही दडवून ठेवली होती का, त्याच्यासाठी त्याची त्याच्या मागची कारणं काय होती, या संदर्भात सुद्धा बरेचसे प्रश्न उपस्थित केले जातील. तुम्हाला काय वाटतंय?
नाही, निश्चितच हे बघा, आपल्याकडे पूर्वीपासून एक पद्धत राहिलेली आहे की परकीय आक्रमण आपल्याकडे व्हायची आणि मग परकीय आक्रमणामध्ये आपल्या मूर्ती त्याची विटंबना होऊ नये, विध्वंस होऊ नये म्हणून आपल्या पूर्वजांनी त्या मूळ मूर्ती कुठेतरी लपवल्या जायच्या, धान्यामध्ये ठेवल्या जायच्या, जमिनीत ठेवल्या जायच्या.
हम्म
तशी काही या ठिकाणी काही इतिहास आहे का तोही तपासून पाहावा लागेल. पण निश्चितच जर ती या ठिकाणी ठेवलेली असेल तर नक्कीच काहीतरी आक्रमणापासून वाचवण्याकरता ती ठेवण्यात आलेली असेल. आणि जुन्या काळातली नाणी ज्या अर्थी सापडलेली आहेत त्या अर्थी अतिशय प्राचीन काळापासून पांडुरंगाचे भक्त हे वेगवेगळ्या प्रांतातून तिथे येत असतील आणि त्यांनी आपापल्या चलनातले नाणी त्या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी समर्पित केलेले असतील आणि म्हणून.
या संदर्भात अधिक बोलणार आहोत इतिहास तज्ज्ञ ॲडव्होकेट सुधीर रानडे आपल्यासोबत जोडले गेले. सुधीरजी, स्वागत तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये. जो काही आता अंदाज लावला जातोय, मुघल आक्रमणाच्या वेळी जर हिंदू देवदेवतांच्या वरती जर आक्रमण होण्याची शक्यता तेव्हा निर्माण झाली असेल तर तेव्हा त्यांचं संरक्षण करण्यासाठी जर काही मूर्ती लपवल्या गेल्या असतील तर तसंच काहीसं या मूर्तीबाबत सुद्धा घडलेलं असेल का? तर तेव्हा जो आक्रमणाचा काळ होता इतिहासातला तो तो नेमका कसा होता?
नाही नाही, त्या मूर्ती सापडल्या त्या मुळामध्ये लक्षात घेतलं पाहिजे की या सापडल्यात सोळखांबी मंडपाच्या जवळ.
हां हां
तो सोळखांबी मंडप उत्तर पेशवाईत बांधलेला आहे. म्हणजे मुसलमान आक्रमण किंवा तो जो काळ आहे तो संपल्यानंतर पेशवाईमध्ये बांधलेला मंडप आहे आणि त्याच्या शेजारी हे भुयार आहे.
बरं.
त्याच्यामुळे अतिक्रमणात लपवलं असण्याची शक्यता कमी आहे. आणि मूर्ती बघितलं तर मूर्ती छान आहेत, पण त्या पेशवाईच्या काळातल्या असत, म्हणजे फार प्राचीन यादव काळातल्या किंवा हजार बाराशे वर्षापूर्वीच्या नाही आहेत.
हां
दोन तीनशे वर्षापूर्वीच्या मूर्ती आहेत, थोड्याशा भंगलेल्या असत म्हणून ठेवल्या असत असं काही असं आहे.
बरं.
अतिक्रमणापासून लपवायचं म्हणून तिथे ठेवले असतील असं नाही. एक व्यंकटेशाची मूर्ती आहे, एक विष्णू मूर्ती आहे आणि एक महिषासूर मर्दिनी आहे.
हां
विठ्ठलाची मूर्ती नाही आहे त्याच्यामध्ये.
बरं.
आणि त्याच्याशिवाय एक भूदेवी आहे, ती भग्न झालेली आहे आणि पादुका आहेत दगडी,
हं.
आणि एक गाईची मूर्ती आहे, ती भग्न झालेली आहे. या बाकीच्या तीन मूर्ती चांगल्या मोठ्या आहेत त्या.
बरं, मग विठ्ठलाची जी मूळ मूर्ती आत्ता आहे जी मंदिरामध्ये, तो तर ही मूळ मूर्ती असण्याचा काहीच हे नाही, अंदाज नाही किंवा शक्यता नाही असं तुम्हाला म्हणायचंय?
नाही नाही, मूळ मूर्तीचा विषयच नाही. मूळ मूर्ती अतिक्रमण अतिक्रमण झाली त्यावेळेला काढूनच नेलेली होती, तो ज्ञात इतिहास आहे,
ओके. हां हां
त्याच्याविषयी काहीच नाही. ह्या ज्या मूर्ती आहेत त्या भग्न झाल्या असतात, कारण देवळामध्ये परिवार देवता आहे, त्याच्यामध्ये व्यंकोबाई आहे, विष्णू आहे, हा वेगळेच वेगळे, विठ्ठलाशी काही संबंध नाही यांचा.
त्या पूर्णपणे वेगळ्या आहेत. हां बरं
आणि त्याचं मूर्तीचं काम पाहता ते साधारण पेशवाई काळातलेच असावेत असं वाटतंय, फार प्राचीन नाही आहे.
बरं, मग जर पेशवेकालीन या जर मूर्ती असतील तर त्या नेमक्या आधी कुठे असतील, मग त्या तिथे दडवून ठेवण्यामागचं काय कारण असेल, काय अंदाज असू शकतो?
नाही काय आहे, मूर्ती बाकीच्या ज्या मूर्ती आहेत देवळातल्या त्या भग्न झाल्या, जीर्ण झाल्या तर ते बदलायची पद्धत आहे.
हं.
ते बदललेली मूर्ती नदीला विसर्जन करतात, ती विसर्जन करायच्या ऐवजी इथं ठेवली असावी असा एक अंदाज. त्यात मूर्ती थोड्याशा भग्न झालेल्या आहेत असं दिसतंय.
बरं, त्याच्यासोबत जी काही नाणी सापडली आहेत, नाणी कोणत्या काळातली आहेत?
नाणी साधारण शिवराय आहेत, काही इंग्रज काळातली नाणी आहेत. कारण ह्या भागात आत जायला रस्ता आहे किंवा भुयार हे लोकांना आख्यायिका ऐकून माहिती आहे. शंभर वर्ष कुणी गेलेलं नाहीये, पण लोकांना, जुन्या जाणत्या लोकांना पंढरपूरच्या माहिती आहे की इथं वाट आहे बुवा या भागात.
हां.
हे ऐकून माहिती आहे लोकांना.
बरं, मग ह्या ज्या मूर्ती तिथे ठेवल्या असतील तळघरामध्ये, काही उद्देश असेल म्हणा त्यामागे, तर कुठल्या शतकातल्या असाव्यात मग?
या साधारण सतरा अठराव्या शतकातल्या आहेत.
बरं, म्हणजे मग या मूर्ती आता सापडलेल्या आहेत, सगळा खजिना हा बाहेर काढण्यात आलेला आहे, त्याचा शोध आत्ता लागला. मग आता काय, म्हणजे एक इतिहास तज्ञ म्हणून या मूर्तींचा आता पुढे काय किंवा
बरोबर. एक संग्रहालय करायला पाहिजे, कारण देवळामध्ये असं बरेच अवशेष आहेत विठ्ठल मंदिरामध्ये आणि परिवार देवतांच्या मंदिरामध्ये, आणि पंढरपुरामध्ये इथे सुद्धा खूप शिलालेख आहेत, अवशेष आहेत.
हम्म
मंदिर समितीनं ह्याचं एक संग्रहालय करावं अशी बरेच दिवसापासून त्याच्याकडनं अपेक्षा आहे की यांचं संवर्धन करावं, पुढच्या पिढीला ठेवा आपला हा बघायला मिळावा.
हम्म बरं, विठ्ठल मंदिरात असं हे काही तळघर आहे असं तुम्ही म्हणता, कल्पना होती काही लोकांना, तर मग ते आतापर्यंत उघडलं का नव्हतं मग?
नाही, तिथं आत गेल्यावर काही अपशकुन होतो किंवा काही होतो असा समजुती आहे, त्यामुळे कोणी प्रयत्न केलेला नाही ऐकून. फक्त आहे एवढं ऐकून आहे, झाकलेलं होतं ते, दगड घालून बंद केलेलं, एवढंच लोकांना माहिती आहे.
हम्म
ते किती मोठं आहे किंवा आत काय आहे ह्याची कल्पना नाही. ऐकून लोकांना आख्यायिका आहे.
बरं, म्हणजे आतापर्यंत कोणी त्या तळघरात जायचं धाडस केलं नव्हतं म्हणजे?
नाही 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 तू म्हणजे जसं शंभर एक वर्ष ते बंदच आहे, त्याच्या आधी लोक ऐकून आहे की ह्याच्या खाली वाट आहे, रस्ता आहे, ते पण पॅकच आहे.
हं बरं,
ते डॉक्युमेंटरी एव्हिडन्स नाही, लोकांना ऐकूनच माहिती इथं काहीतरी आहे म्हणून.
ओके. सुधीर रानडेजी, धन्यवाद खूप, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात आणि ही महत्त्वाची माहिती दिलीत. तर विठ्ठलाच्या मूळ मूर्तीशी काही या मूर्तींचा संबंध नाही असं रानडे म्हणतायत. त्यामुळे या मूर्ती आहेत, एक व्यंकटेशाची आहे असं म्हटलं जातं, एक विष्णूची मूर्ती आहे, एक देवीची आहे, एक काही दगड.